अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे काय आणि या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचप्रमाणे या दिवशी दूध उतू जाऊ देण्याची प्रथा आहे, तर दूध का ओतू जाऊ द्यावं आणि कसं ओतू घालायचं आहे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. रथसप्तमी या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. सूर्यदेव बघा, आपण कुठलाही देव डोळ्याने बघू शकत नाही, पण सूर्यदेव, चंद्रदेव हे असे दोन तीनच देव आहेत जे आपण आपल्या डोळ्याने बघू शकतो. म्हणून आणि त्यातल्या त्यात सूर्यदेव अतिशय बलवान, तेजस्वी आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्रदान करणारा हा देव आहे. आपण यांची उपासना केल्यावर नक्कीच आपल्याला दीर्घायुष्य लाभते, त्याचप्रमाणे आपली भरभराट होते, प्रगती होते आणि कुठल्याही कार्यामध्ये आपल्याला कधीही अपयश येत नाही. म्हणून सूर्यदेवाची उपासना करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात रथसप्तमीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्यदेवाच्या उपासनेसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी आपल्याकडनं सूर्यदेवाची काही ना काही सेवा किंवा उपासना घडलीच पाहिजे. बघा, रथसप्तमी या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. कश्यप ऋषी आणि माता आदिती यांचे यांचे पुत्र म्हणजे सूर्यदेव आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर दोन हजार सव्वीस हे संपूर्ण वर्ष सूर्याचंच आहे. जर दोन हजार सव्वीस या अंकाची जर आपण बेरीज केली तर एक हा अंक येतो आणि एक हा अंक सूर्यदेवाचा आहे. त्यामुळे या संपूर्ण वर्षभरात आपल्याला जेवढी जास्तीत जास्त सूर्यदेवाची उपासना करता येईल तेवढाच आपल्याला लाभ होणार आहे, तेवढाच आपला सूर्य मजबूत होतो आणि आपले सगळी कामे यशस्वीरित्या पार पडत असतात. आपल्याला कुठल्याही कार्यामध्ये अपयश येत नाही. तर आता आपण बघूया की रथसप्तमीला आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या. सगळ्यात आधी उद्या सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. उगवत्या सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षर टाकायचे आहेत. जर एखादं लाल रंगाचं फूल तुम्हाला मिळालं तर नक्कीच टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर अर्घ्य देताना तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस. त्यानंतर सूर्यदेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा, दिवसभरामध्ये जेवढं तुम्हाला शक्य होईल आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टकम, सूर्य चालिसा या सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला या दिवशी छोटीशी पूजा मांडणी करायची आहे सूर्यदेवासाठी आणि ही रथसप्तमीची पूजा मांडणी आहे. आणि या यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य कधीच कमी पडत नाही, आपल्या घरामध्ये बरकत राहत असते आणि आपल्याला दूधसुद्धा ओतू घालायचं आहे. तर आता पूजा मांडणी कशी करायची आणि दूध कसं ओतू घालायचं ते आपण बघूया. बघा, सगळ्यात प्रथम पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला सूर्यदेव, आता रथसप्तमी म्हटलं म्हणजे रथामध्ये बसलेले सूर्यदेव याची प्रतिमा तुमच्याकडे जर असेल, तुम्हाला स्क्रीनवर फोटो फ्लॅश होत असेल तर ही प्रतिमा तुमच्याकडे असेल तुम्ही ती पाटावर ठेवू शकता किंवा तुम्ही घरीच चित्र काढू शकता रथामध्येच बसलेले सूर्यदेव. तर अशा पद्धतीने तुम्ही जर चित्र जरी घरच्या घरी काढलं आणि ते आणि त्याची तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, आपली श्रद्धा महत्त्वाची असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कागदावर चित्र काढू शकता. तुम्हाला अशा पद्धतीने सूर्यदेवाची पूजा करायची आहे. पाटावर किंवा चौरंगावर सूर्यदेवाची प्रतिमा ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा आणि फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. लाल रंगाची फुले तुमच्याकडे असेल तर ती नक्कीच अर्पण करा किंवा इतर कुठलेही फुले तुम्ही सूर्यदेवाला अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला सात धान्यांची पूजा करायची असते. सात धान्य आपल्या घरामध्ये जे धान्य आहेत सात धान्य, मग ते सात धान्य तुम्ही छोट्या छोट्या वाट्यांमध्ये घेऊ शकता किंवा तुमच्याकडे सुगड असतील, बोळके असतील, त्या बोळक्यामध्ये तुम्ही सात धान्य भरून घेऊ शकता. आता सात धान्य नेमकी कोणते घ्यायचे तर तुम्ही गहू घेऊ शकता, ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, तांदूळ तुम्ही घेऊ शकता, तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, अशी तुम्ही सात धान्य घेऊ शकता. आणि त्या सात धान्याची त्यामुळे तुम्ही तिळसुद्धा घेऊ शकता. तिळाचं दानसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, रथसप्तमीला दान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नक्कीच येते, आपली प्रगती होते, भरभराट होते आणि सूर्य आपला मजबूत होतो. त्यामुळे सूर्यदेवाची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल या दिवशी दान धर्म करणं तुम्ही करू शकता. आणि हे जे काही धान्य आपण पूजेमध्ये ठेवणार आहोत ते तुम्हाला दान करायचे असतात. ज्यांना गरज आहे अशा लोकांना तुम्हाला हे धान्य धान्य दान करायचे असतात. तर त्यामुळे सेपरेट वाट्यांमध्ये तुम्हाला हे धान्य सात वाट्यांमध्ये तुम्हाला हे धान्य ठेवून घ्यायचे आहे. त्या धान्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फूल तुम्ही अर्पण करू शकता आणि धूपदीप तुम्हाला ओवाळायचा आहे. तर अशी एकदम साध्या सोप्यापर्यंत तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. आता बघा की पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला दूध ओतू घालायचं आहे. आता दूध तुम्ही कुठे ओतू घालू शकता? तुम्ही जर म्हटलं की आम्ही आमच्या गॅलरीमध्ये जेव्हा सूर्यदेव सकाळी सकाळी आम्ही सूर्यदेवाला जेव्हा अर्घ्य देणार तेव्हा आम्ही दूध ओतू घालू शकतो का? तर नक्कीच घालू शकता. किंवा तुम्ही ही पूजा मांडणी जिथे कुठे करणार असाल त्याच्या स अगदी समोर त्या सूर्यदेवाच्या प्रतिमेसमोर जरी तुम्ही दूध ओतू घातलं तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. दूध ओतू घालताना आता तुम्हाला ते गॅसवर ओतू घालायचं नाही. बघा, दूध ओतू का घालावं ते आधी आपण बघूया. कारण की बघा, जेव्हा आपण आपण नवीन घरामध्ये प्रवेश करतो, आपली वास्तुशांती होते, तेव्हा घरामध्ये दूध ओतू घातलं जातं. त्यामागचं कारण म्हणजे की आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहावं, कधीही त्याची कमतरता आपल्याला भासू नये, यामुळे दूध ओतू घातलं जातं आणि रथसप्तमीला दूध ओतू घालणारा जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये या दिवशी दूध ओतू घातलं जातं त्या घरामध्ये सुख समृद्धी येते, त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही, त्या घराची भरभराट होते, प्रगती होत असते. त्यामुळे उद्या नक्कीच दूध ओतू घालण्याचा प्रयत्न करा. दूध आपल्याला गॅसवर ओतू घालायचं नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्याकडे जर हवन पात्र असेल तर हवन पात्रामध्ये तुम्ही समिधा, समिधा म्हणजे काही झाडांचे लाकडं आहेत, लाकडं मिळतात, ते तुम्ही घेऊ शकता. समिधा म्हणून बघा कोणत्याही पूजा भांडारामध्ये किंवा देवपूजा सामान जिथे कुठे मिळतं तिथे तुम्ही समिधा मागा. समिधा तुम्हाला कुठेही मिळून जातील. त्या समिधा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही शेणाची गौरी घेऊ शकता आणि ते तुम्हाला पेटवून द्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर हवन पात्र नसेल, तुम्ही तांब्याच्या ताटामध्ये खाली माती पसरून घ्या, त्यावर तुम्ही समिधा ठेवा, शेणाची गौरी ठेवा, ती तुम्ही पेटवून त्यावर तुम्हाला तुम्ही दूध त्यावर तुम्ही दूध ओतू घालू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आता हवन पात्रामध्ये समिधा आणि गौरी पेटवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक छोट्याशा बोळक्यामध्ये दूध घ्यायचं आहे. अगदी चमचाभर किंवा दोन चमचे तुम्ही दूध घेऊ शकता बोळक्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला थोडीशी साखर, थोडीशी तीळ तुम्हाला घालायची आहेत त्या बोळक्यामध्ये. आणि हे जे काही दूध आहे ते तुम्हाला आपण जिथे कुठे त्या समिधा किंवा गौरी पेटवलेलं आहे त्यावर तुम्हाला ते बोळकं ठेवून द्यायचं आहे. आणि दूध ओतू घालताना एक गोष्ट लक्षात असू द्या की हे दूध आपल्याला उत्तर दिशेला ओतू घालायचं असतं. म्हणजे तुमच्या घराची उत्तर दिशा, तुम तुम्ही जिथे कुठे पूजा मांडणी केलेली आहे त्या पूजा मांडणीची उत्तर दिशा जिथे कुठे असेल त्या दिशेला तुम्हाला उत्तर दिशेला तुम्हाला हे दूध ओतू घालायचं असतं. कारण की अश असं म्हणतात की जेव्हा आपण उत्तर दिशेला हे दूध ओतू घालतो तेव्हा आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला हे दूध उत्तर दिशेला ओतू घालायचं आहे. त्यामुळे ते जे काही बोळकं आहे किंवा सुगड आहे ते ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचं की आपलं दूध हे उत्तर दिशेला ओतू जाईल. तर तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दूध ओतू घालायचं आहे आणि नक्की घालण्याचा प्रयत्न करा, कारण की या दिवशी या सगळ्या सेवांना आणि या उपायांना खूप जास्त महत्त्व आहे आणि खरंच त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होतो. आपण जर अगदी मनापासून या सेवा केल्या तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो. असं अजिबात नाही की करायचं आहे म्हणून केलं तर त्याचा अनुभव आपल्याला येत नाही, पण जेव्हा आपण मनापासून या सगळ्या गोष्टी करतो, या सेवा करतो तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला मिळतो आणि आपली नक्कीच प्रगती होते, भरभराट होते, आपला सूर्य मजबूत होतो. आणि जेव्हा आपला सूर्य मजबूत असेल तेव्हा आपल्याला कुठल्याही कार्यामध्ये अडथळे येत नाही, आपल्याला कधीही अपयश मिळत नाही, आपण आपली कामे यशस्वीरित्या पार पडत असतात, आपल्याला सुख समृद्धी येते, दीर्घायुष्य लाभत असते आणि नक्कीच आपल्यावरची जी काही संकटे आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत ती नक्कीच दूर होतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची उपासना करायला विसरू नका. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करता येईल तसं जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस शक्य होईल आदित्य हृदय स्तोत्र पठण करणं, सूर्य अष्टकम पठण करणं, तेवढ्या तुम्ही वेळेस पठण करू शकता. जेवढी सेवा करतो अर्थात त्याचं फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं.
त्यामुळे ह्या ज्या काही सेवा आहेत त्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला, एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.